आजच्या या गोचर शुभ मुहूर्तावर सौ स्वाती व श्री माणिकराव हरिश्चंद्रजी फड कनेरवाडी यांचे चिरंजीव राजेशजी आणि सौ रुक्मिणीबाई व विठ्ठलराव लक्ष्मण गुट्टे कासारवाडी यांची सुकन्या माधवी या उभयताच्या विवाहप्रसंगी या पुण्यपावन नगरी परळी क्षेत्रांतर्गत असलेलं हे ठिकाण भगवान वैद्यनाथाच्या सर्वप्रथम श्री संत जगमित्र नागा महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो की या वधूवरांचे वैवाहिक जीवन सुख, समाधान, समृद्धी, संतती एवं सद्विचाराचे जावो आणि या नवदाम्पत्याकडून देशाची, समाजाची, साधू संताची योग्य अशी सेवा घडो, अशी भगवान वैद्यनाथाच्या चरणी प्रार्थना करून वाणीला पूर्ण विराम देतो. हरिओम तत्सदिती. पुढं दोन कीर्तनाचे कार्यक्रम असल्यामुळं मी सर्वांची क्षमा मागतो.